दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक, कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. पुण्याच्या कल्याणीनगर परिसरात झालेल्या पोर्शे कार अपघात प्रकरण आता वेगळ्याच ट्रॅकवर जाऊन पोहोचलंय. सुरुवातीला फक्त एक ड्रिंक अँड ड्राईव्ह अपघात असं स्वरूप असलेल्या या प्रकरणानं पुण्यातील संपूर्ण शासन यंत्रणेची पोलखोल केली आहे. सध्या ससून रुग्णालय हे पुणे अपघात प्रकरणाचं केंद्रस्थान बनलंय. याच रुग्णालयातील दोन डॉक्टरांनी मुख्य आरोपी असलेल्या धनिक पुत्राच्या ब्लड सॅम्पलची अदलाबदल केल्याची माहिती काल समोर आली होती. त्यानंतर आज आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. ससून रुग्णालयाच्या रक्तचाचणी विभागातील एक कर्मचारी गायब असल्याचं सांगितलं जात आहे. हा कर्मचारी नेमका कोण आहे आणि या प्रकरणात त्याची नेमकी भूमिका काय होती, हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही. प्राथमिक माहितीनुसार ससूनच्या रक्तचाचणी विभागातील हा कर्मचारी सध्या not reachable असल्याची चर्चा आहे. पोलिसांकडून कोणीही बेपत्ता नसल्याचा दावा केला जात असला तरी प्रत्यक्षात पोलीस या कर्मचाऱ्याचा शोध घेत असल्याचं समजतंय. पोलिसांनी ससून रुग्णालयातील पुणे अपघातानंतरचे सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलंय. हे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांकडून बारकाईनं पाहिलं जाईल. त्यानंतर रक्तचाचणी विभागाच्या परिसरात असणाऱ्या व्यक्तीची चौकशी केली जाण्याची शक्यता आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणाऱ्या सर्व संबंधितांना आम्ही चौकशीसाठी बोलवणार आहोत. जो कर्मचारी चौकशीला येणार नाही त्याला जबरदस्तीनं आणला जाईल, अशी माहिती पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.